बघ कशा चारा खायल्यात बघ त्यांना.
प्रेमवीर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक वर्गाचे स्वागत. भरगच्च उन्हाळ्यामध्ये अशी हिरवीगार झाडी पाहून मन कसं प्रसन्न होतं ना, खूप छान वाटतं. जेव्हा अशी हिरवी झाडे पाहतो, त्यांच्याकडे पाहून, फुलांकडे पाहून खूप मन प्रसन्न होतं आणि एक पॉझिटिव्ह अशी एनर्जी निर्माण होते. पहा ना, किती कडकडीत उन्हाळा आहे, तरीसुद्धा ही झाडे एवढी हिरवी ठेवण्यासाठी जी मेहनत घ्यावी लागते, म्हणजे की पाणी घालणे वगैरे, तर ही सर्व मेहनत येथील काका करत आहे. आणि ही बाग अशी बहरली राहावी, हिरवीगार राहावी यासाठी ते खूप प्रयत्न करत आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही ह्या बागेत जातो किंवा नर्सरीमध्ये जातो, तेव्हा खूप असं प्रसन्न वाटतं. फुलांकडे पाहून, हिरवीगार झाडे पाहून अगदी मन हेलावून जाणारे हे असे छोटे छोटे फुलं, झाडं असतात, जेणेकरून आपल्याला एक वेगळाच आनंद भेटतो.
कशी वगैरे बापू.
अरे दादा, तू लवकर आला. तू लवकर न, तू लेट यायचं ना लवकर. हा.
आज लवकर आलो.
का?
आज मी लवकर आलो. असंच लवकर आल्यावर काय मजा करायची ती करू तर.
अभ्यास करा.
कोणचा?
अभ्यास, लयचा अभ्यास.
कोणत्या विषयाचा?
गृहपाठचा.
इंग्लिशचा?
हा.
आज तर त्या सरांचा बड्डे, त्या विचाराने मी अभ्यासच केला नाही. हाय का नाही मी हुशार? आता तुम्ही केला का?
मी.
प्रेम असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेमवीर या चॅनलला सबस्क्राईब करा.